स्वातंत्र्य दिनाच्या 79व्या वर्धापन दिनानिमित्त भोकरदन तालुक्यातील धावडा येथे माननीय केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री श्री रावसाहेब दानवे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली व पिंपळगाव रेणुकाईचे मंडळ अध्यक्ष गणेशजी इंगळे यांच्या नेतृत्वात व प्रमुख उपस्थितीत भव्य तिरंगा पदयात्रेचा तिरंगा रॅली काढण्यात आली. पदयात्रेचा मार्ग धावडा बस स्टँड ते संपूर्ण गावात तिरंगा रॅली काढण्यात आली. या तिरंगा रॅलीचे खोलेश्वर मंदिरात राष्ट्रगीत सांगून रॅलीचा समारोप करण्यात आला. यावेळी उपस्थित माजी सभापती डॉक्टर प्रमोद कुलकर्णी, माजी सभापती लक्ष्मण मामा मडेकर, अजिंक्य वाघ, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती कौतिक जगताप, किरण राजे कोथलकर, उपसरपंच इक्बाल खान पठाण, दिनेश कोथलकर, माजी सरपंच बेलप्पा पिसोडे, वर्धमान शेठ, पंजाबराव देशमुख, दिनेश देवकर, सुलेमान सेठ, श्याम माकोडे, सचिन देशमुख, अमोल देशमुख, संभाजी निकाळजे, मेहगाव सरपंच तिरमक पाटील गव्हाणे. यावेळी सर्व विद्यार्थी, महिला व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Ab Tak News महाराष्ट्रासाठी मुस्तफा पठाण, जालना.
आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या मी सगळ्या पंचक्रोशीतल्या सर्व जाती धर्माच्या लोकांना शुभेच्छा देतो. आज आम्ही पिंपळगाव रेणुकाई मंडळाच्या माध्यमातून धावडा येथे एक अशी भव्य तिरंगा रॅली सगळ्या जाती धर्माचे लोक घेऊन या ठिकाणी आम्ही मोठ्या आनंदात आणि थाटात साजरी केलेली आहे. या रॅलीसाठी प्रमुख म्हणून आमचे भारतीय जनता पार्टीचे नेते कौतिक मामा जगताप, कृषी उत्पन्न बाजार समितीचे चेअरमन तथा वालसंगी येथील माजी सभापती मळेकर मामा, अजिंक्य वाहक, धावडा या गावातील सर्व भारतीय जनता पार्टीचे प्रमुख असे कार्यकर्ते दिनकर भाऊ, दिनेश भाऊ देवकर आणि सर्वच मंडळी या कार्यक्रमामध्ये मोठ्या उत्सवात आज साजरी होऊन सर्व या धावडा गावामध्ये, सर्व गावामध्ये, गल्लीबोळ्यामध्ये, ह्या रॅलीमध्ये महिला, विद्यार्थी आणि शिक्षक, पालक, सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी मोठ्या थाटामध्ये आणि उत्सवामध्ये सहभाग नोंदवून सनी आपल्या भारताविषयी त्यांच्यात असलेली अस्तिमा, प्रेम देशाविषयी त्यामध्ये त्यांनी आज या ठिकाणी सगळ्यांनी सहभाग घेऊन सनी नोंदवलेलं आहे. म्हणून ह्या रॅलीच्या निमित्तानं आणि स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं मी भारतीय जनता पार्टीचा मंडळ अध्यक्ष पिंपळगाव रेणुकाई यांच्या वतीनं, तसेच आपले आमदार संतोषभाऊ दानवे यांच्या वतीनं आणि आपले दादा रावसाहेब पाटील दानवे यांनी भारतीय जनता पार्टी जिल्हा यांच्या वतीनं सगळ्यांना शुभेच्छा देतो.